हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे ना आपण राजस्थानी टाईप मेथीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, लसूण मोठा मोठा चिरून घेतला, भरपूर असा लसूण, एक हिरवी मिरची, हा कांदा, एक 2 चमचे तीळ, पांढरे तीळ, 2 चमचे हरभरा डाळ, हिंग, लाल तिखट आणि ही जी मेथी आहे ना, मेथी चांगली स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. ती आता मी बारीक अशी चिरून घेते. मेथी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची, कारण त्याला माती चिकटलेली असते, लागलेली असते. एकदम बारीक, खूप बारीक पण नाही, पण अशी चिरून घेते मी आता ही. हे बघा, अशी बारीक चिरून घ्यायची आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता प्रथम कढई गरम झाली, आपण 2 चमचे ही चणा डाळ भाजून घेऊया. 2 चमचे शेंगदाणे पण भाजून घ्यायचे. माझ्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे, त्यामुळे मी आता घातलेलं नाहीये, पण 2 चमचे शेंगदाणे पण भाजून घ्यायचे. खरपूस असे भाजून घ्यायचे चांगले, म्हणजे छान चव येते. ही भाजी ना खूप चवीला खूप छान लागते, खूप टेस्टी होते. हे बघा, डाळ आपली भाजलेली आहे, त्यात आता तीळ घालून घेऊया. तीळ पण चांगले असे खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला. मस्त वास सुटलाय भाजलेला तो. आता मी हे काढून घेते. पुन्हा आपण कढई ठेवूया. त्यात तेल घालून घेऊ. अर्धा पळी तेल घातले मी. त्यात थोडी मोहरी घालू, लसूण घालून घेऊया.
10-15 पाकळ्या लसूण पाहिजे आपल्या रेसिपीसाठी. भरपूर लसूण असला तर छान चव लागते. आपण एक हिरवी मिरची चिरलेली ती घालून घेऊ. मेथीच्या चवीनुसार थोडं मीठ घालून घेऊया. आता मेथी घालून घेऊ. मेथी चांगली शिजवून घेऊया. पाणी न घालता असं घालून घ्यायची आपल्याला. हे बघा, मेथी शिजते तोपर्यंत आपण ही चणा डाळ आणि तीळ आणि शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे, तर माझ्या भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे तो घालूया 3 चमचे. त्याची आपण पेस्ट करून घेऊया बारीक, तोपर्यंत मेथी पण शिजतीये. हे बघा, सगळी बारीक अशी पेस्ट करून घेतली, स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. आता आपली भाजी झालेली आहे. बघा शिजून किती थोडी झाली ती. आता ती काढून घेते एखाद्या भांड्यामध्ये. आता पुन्हा आपण कढईमध्ये तेल घालूया. तेल आता गरम होऊन देऊ. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. त्यात मोहरी घालून घेऊ, चांगलं तडतडून देऊया. जिरं घालूया, चमच्याभर जिरं घालू. जिऱ्याचा पण चांगला फ्लेवर येतो त्याला.
त्यात उरलेला थोडा आता लसूण घालून घेऊया. लसूण चांगला तांबूस रंगावर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्यात कांदा घालून घेऊ. आता कांदा चांगला परतून घेऊया आपण, ट्रान्सपरंट होईल आता, जास्त तांबूस पण नाही करायचा. हे पहा, कांदा आपला झालेला आहे आता ह्या पद्धतीने. खूप खूप तांबूस नाही करायचा आपल्याला, मध्यम करायचा आहे. त्यात आपण आता थोडा हिंग घालूया, लाल तिखट घालू, तुम्हाला कमी जास्त कशी तिखट लागते तसं. 1 चमचा धना पावडर घालू, थोडी हळद घालूया. सगळं चांगले मसाले परतून घेऊया भाजून. हे बघा कसं तेल सुटायला लागलेलं आहे त्याला. आता आपण वाटण केलेलं आहे ते घालूया. ते चांगलं जाऊन शिजवून घेऊया आपण तेल सुटेपर्यंत. एखादा दीड मिनिटच परतून घ्यायचे आपल्याला ते चांगलं. झाले आपलं चांगलं परतून आता हे 2 मिनिटं. आता त्यात आपण जे मिक्सरच्या भांड्याला राहिलेले होती पेस्ट, त्याच्यात पाणी घालून ते घालून घेऊया. चांगलं व्यवस्थित हलवून घेऊ. आता याच्यावर झाकण ठेवून आपण आहे ना मध्यम गॅसवर शिजवून देऊया. आता मी झाकण ठेवते. आता शिजू देऊया आपण. आता आपण झाकण काढून चेक करून घेऊया. त्यात आपण आता मेथी घालून घेऊ.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी घालायचं. बघा किती छान अशी मेथी दिसतीये, चवीला पण खूप छान लागते. थोडंसं आपण मीठ घालूया, मग फक्त भाजीपुरतं घातलेलं होतं. थोडी घट्ट वाटते, मी थोडंसं पाणी घालते अर्धा कप. आता आपण असं शिजवून देऊया अजून 2-3 मिनिट. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा आपली मेथीची भाजी तयार झाली, राजस्थानी मेथीची भाजी. थंडीमध्ये खायला खूप छान लागते आणि भाकरीबरोबर खायची, ज्वारीची किंवा बाजरीच्या, खूप छान चवीला टेस्टी लागते एकदम. आपली राजस्थानी मेथी तयार.